Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर दक्षिण सोलापूर तालुक्यातील हणमगाव येथील एका गरीब कुटुंबातील पंधरा वर्षांचा जयभीम शंकर गायकवाड हा अल्पवयीन मुलगा कारखान्याच्या मशीनमध्ये गुंडाळला गेला आणि त्याचे दोन्ही पाय मांडीपासून कापावे लागले. विजयलक्ष्मी टेक्स्टाईल या अक्कलकोट रोड एम I D सीतील डाईंग कारखान्यात धोकादायक काम करत असताना झालेल्या या वेदनादायी दुर्घटनेने बालकामगारांच्या शोषणाच्या काळ्या बाजूवर पुन्हा एकदा प्रकाश टाकला आहे. कारखान्याचे मालक किशोर लक्ष्मीनारायण देवसानी आणि ठेकेदार दत्ता गायकवाड यांच्यावर M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बालकामगार कायद्याचे उल्लंघन केल्याबद्दलही त्यांना जबाबदार धरले गेले आहे. मात्र घटना चोवीस नोव्हेंबरला घडूनही गुन्हा एकोणतीस नोव्हेंबरला नोंदवण्यात आला आहे. असा उशीर का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. जयभीम शंकर गायकवाड, वयवर्ष पंधरा, राहणार हणमगाव, तालुका दक्षिण सोलापूर, हा मुलगा विजयलक्ष्मी टेक्स्टाईल या अक्कलकोट रस्त्यावरील डाईंग कारखान्यात कामाला होता. ठेकेदार दत्ता गायकवाड, राहणार हणमगाव, मार्फत तो कारखान्यात दाखल झाला होता. कारखान्यात डाईंग मशीनवर काम करत असताना अचानक त्याचा उजवा हात मशीनमध्ये अडकला. मशीनने ओढले गेल्याने तो मशीनमध्ये गुंडाळला गेला आणि दोन्ही पायही मशीनमध्ये अडकले. बाहेर काढत असताना त्याचे दोन्ही पाय चेंदामेंदा झाले होते, तर हातावरही गंभीर जखम झाली. मोठा रक्तस्राव होत असल्याने लगेच त्याला जवळच्या सोलापूर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या मते दोन्ही पाय पूर्णपणे फ्रॅक्चर झाले असून जंतुसंसर्गाची भीती असल्याने मांडीपासून ते कापावे लागले. हातावरील उपचार सुरू असले तरी त्याची प्रकृती गंभीर आहे. ही दुर्घटना केवळ एका मुलाचे आयुष्य उद्ध्वस्त करणारी नाही, तर बालकामगारांच्या सुरक्षा विरहित कामाच्या वास्तवाची ओळख करून देते. हणमगाव येथील गायकवाड कुटुंब गरिबीच्या खाईत बुडालेले आहे. शंकर गायकवाड हे जयभीमचे वडील सध्या बेकार आहेत, तर आई शेतात मजुरी करून कुटुंब चालवते. दोन मुले आणि दोन मुली असलेल्या या कुटुंबात जयभीम हा लहान मुलगा आहे. सोरेगाव येथील वसतिगृहात राहत असताना त्यांनी इयत्ता नववी नंतर शाळा सोडली आणि सोलापूर एम I D सीतील विजयलक्ष्मी डाईंग कारखान्यात काम सुरू केले. सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, तब्बल बारा तासांच्या कामासाठी त्याला फक्त पाचशे रुपये पगार मिळत होता. धोकादायक उद्योगांमध्ये बालकामगार ठेवणे हे कायद्याने गुन्हा असतानाही कारखानदारांनी आपल्या फायद्यासाठी या अल्पवयीन मुलाला कामावर घेतले. जयभीमसारखे अनेक मुले सोलापुरातील हॉटेल, गॅरेज, यंत्रमाग आणि इतर उद्योगांमध्ये जीव मुठीत धरून काम करत आहेत. कमी मोबदल्यात जास्त काम काढून घेण्याच्या या कारखानदारांच्या स्वार्थी धोरणांमुळे किती कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत याचा विचार कोणी करत नाही. दुर्घटना चोवीस नोव्हेंबरला घडली, तर M I D C police ठाण्यात गुन्हा एकोणतीस नोव्हेंबरला नोंदवण्यात आला. हा पाच दिवसांचा उशीर का? कारखानदारांच्या दबावामुळे, प्रशासकीय सुस्तीमुळे की फिर्यादी फिर्याद देण्यास तयार नसल्यामुळे, असा संशय व्यक्त केला जात आहे.
मात्र पोलिसांनी स्वतःच फिर्याद दाखल करून कारखानदार किशोर लक्ष्मीनारायण देवसानी आणि ठेकेदार दत्ता गायकवाड यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. यात दुर्घटनेची जबाबदारी, बालकामगार कायद्याचे उल्लंघन आणि सुरक्षा नियमांची पायमल्ली याचा समावेश आहे. श्रीमंत कारखानदार जखमी मुलाच्या कुटुंबाला भरीव आर्थिक मदत देऊन स्वतःची सुटका करून घेतील, हा विषय वेगळा आहे. पण सोलापूरसारख्या औद्योगिक केंद्रात धोकादायक आणि बिगर धोकादायक उद्योगांमध्ये बालकामगारांची सर्रास पिळवणूक थांबणार कधी, असा प्रश्न निर्माण झाला असून शासनाने या मुद्द्याकडे तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहे. बालकामगार प्रथा नष्ट करण्यासाठी कठोर कारवाई, नियमित तपासण्या आणि कुटुंबांना पर्यायी उपजीविका योजना लागू करणे आवश्यक आहे. जय भीमच्या दुर्दैवी घटनेने एकदा तरी जागृत झालेल्या शासन व्यवस्थेने बालकांचे भविष्य वाचवण्यासाठी पावले उचलावीत, अन्यथा अशा शोकांतिका रोज घडत राहतील.